विद्या प्रसारक मंडळ टीएमसी विधी महाविद्यालय या प्रसिद्ध महाविद्यालयाच्या पन्नासाव्या बॅचचा पदवीप्रदान सोहळा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ठाणे जिल्ह्याचे न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश एस बी अगरवाल तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव ईश्वर सूर्यवंशी, महाराष्ट्र गोवा अधिवक्ता मंडळाचे माजी अध्यक्ष गजानन चव्हाण, सुदीप पासबोला तसेच विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर आणि सचिव अभय मराठे यावेळी मंचावरती उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर श्री विद्या जयकुमार यांनी सर्व अतिथींचे स्वागत करून सोहळ्याची प्रस्तावना मांडली. ठाणे जिल्ह्याचे प्रमुख न्यायाधीश अगरवाल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की विधी व्यवसाय हा फार कष्टाने व नियमित अभ्यासानेच करता येतो. विद्यार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधीचा अभ्यास नियमितपणे सुरू ठेवून नवनवीन न्याय निर्णय वाचत राहावे, असा सल्ला देखील त्यांनी दिला आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे. विधी व्यवसाय हा जगभरात सर्वाधिक मागणी असलेला व्यवसाय झालेला असून व्यवसायाने अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अगोदरच्या काळामध्ये विधी पदवी घेतल्यानंतर वकिली हा एकमेव व्यवसाय उपलब्ध असायचा, परंतु आता विधी पदवीनंतर अनेक प्रकारच्या संधी विद्यार्थ्यांसमोर उपलब्ध आहेत, जसे की वकिली, न्यायव्यवस्थेमध्ये न्यायाधीश होणं, जसे की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, जिल्हा न्यायाधीश, कंपन्यांमध्ये विधी अधिकारी म्हणून कार्य करणे, अशा प्रकारच्या विविध संधी या ठिकाणी उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आज उपलब्ध असलेल्या साधनांमुळे कायद्याचा अभ्यास करणं, शोध करणे, त्यांचा अर्थ समजून घेणं, कमी वेळेत अनेक न्यायनिवाडे यांचं आकलन करणं फार सोपं झालं असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. या साधनांचा योग्य उपयोग करून विद्यार्थ्यांनी कायद्याचा योग्य तो अभ्यास करून वकिली व्यवसायामध्ये यशस्वी व्हावे, अशा शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या आहेत. दीडशे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पदवी प्रदान करण्यात आली.